तर भारताचं नंदनवन, पृथ्वीवरचा स्वर्ग अशी ओळख असलेल्या काश्मीरचं नाव बदलण्याचे संकेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी दिलेत. लवकरच काश्मीरचं नाव कश्यप होण्याची शक्यता आहे. काश्मीरचं नाव ऋषी कश्यप यांच्या नावावरून पडलं असावं असं अमित शाह म्हणाले आणि येणाऱ्या काळात काश्मीर कश्यप यांच्या नावानं मोठं होईल असंही गृहमंत्र्यांनी म्हटलंय. सातत्य और संबद्धता का ऐतिहासिक वृत्तांत या पुस्तकाचं प्रकाशन शहांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमात शाह बोलत होते.
हम सब जानते हैं कश्मीर को कश्यप की भूमि का भी नाम से जाना जाता है. शायद हो सकता है कि इनके नाम से ही कश्मीर का नाम पड़ा होगा.
लगभग 8000 साल के पुराने ग्रंथों में से तंवर साहब ने ढूंढ ढूंढ कर कश्मीर का जिक्र निकालकर यहां प्रस्तापित किया है. और जब एक ग्रंथ कश्मीर और झेलम की बात करते हैं तब कोई नहीं कह सकता कि कश्मीर किसका है. कश्मीर भारत का अविभाज्य अंग पहले भी था, आज भी है और हमेशा के लिए रहने वाला है. इसको कोई कानून की धाराओं से अलग नहीं कर सकता और अलग करने का प्रयास किया भी था, अंततोगत्वा समय ने वो धारा को ही हटा दिया और सारी बाधाओं को दूर कर दिया.
दरम्यान कश्यप ऋषी नेमके कोण होते एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. कश्यप हे वैदिक ऋषी आहेत. सप्तर्षींपैकी एक ऋषी कश्यप आणि सगळ्यात प्राचीन आणि सन्मानित असे ऋषी. ब्रह्मदेवाचा अवतार त्यांना मानलं गेलंय. पहिली पत्नी अदिती तर दुसरी पत्नी दिती रोहिणी. ब्रह्मदेवाचा मानसपुत्र मरीची आणि त्यांचे पुत्र म्हणजे कश्यप ऋषी. कश्यप ऋषींनी दक्ष प्रजापतीच्या 17 मुलींसोबत विवाह केल्याची मान्यता आहे.